महायुती सरकारने विद्यार्थ्यांच्या हितासाठी काय निर्णय घेतले? महाराष्ट्रातील महायुती सरकारने निवडणूक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या OBC, SBC, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केल्याचा निर्णय घेतल्याने आता पालकांचे 8 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या निर्णयाचं OBC समाजाकडून स्वागत करण्यात येत आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.